नमस्कार मित्रांनो, ही कथा आहे एका अशा कुटुंबाची ज्या कुटुंबाकडे छोटा जिओ मोबाईल बटनवाला आहे. पण लॉकडाऊनमध्ये शाळा ह्या ऑनलाईन पद्धतीने सुरू होणार होत्या. त्या कालावधीमध्ये त्या गरीब कुटुंबातील पालक आपल्या मुलासाठी अँड्रॉइड मोबाईल घेण्यासाठी जी धावपळ करतात, ती धावपळ आणि मेहनत आपण नक्की ऐका. आणि हो, ते पण डोळ्यातून पाणी न काढता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मित्रांनो, आजचा आपल्या कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, लॉकडाऊनचा काळ संपत आला होता आणि सगळं गाव थांबलेले असायचे. रस्ते ओस पडलेले पुन्हा सुरळीत चालू होत होते. बाजार देखील थोडे थोडे चालू होत होते आणि माणसं हळूहळू कामे धंदे करू लागले. मात्र शाळा ह्या काही चालू होण्याचे नाव घेत नव्हत्या. शाळा ह्या ऑनलाईनवर सुरू होणार होत्या. अशा वक्ती मंगू, 12 वर्षांचा पोर, आपल्या मायबापासंगट एका लहानशा झोपडीत राहायचा. मंगूचे मायबाप महादू आणि सोनाबाई बांधकामाच्या जागेवर मजुरीचे काम करायचे.
त्यांच्या हातातली माती आणि घामातच त्यांचं आयुष्य अडकलं होतं. आणि मंगू, त्याचं मन स्वप्नाने भरलं होतं. त्याला शिकायचं होतं, मोठं व्हायचं होतं आणि मायबापाला सुखी आयुष्य द्यायचं होतं. एकदा शाळेतनं खबर आली, लॉकडाऊनमुळं शाळा बंद, पण अभ्यास ऑनलाईन सुरू होणार. सगळ्यांना अँड्रॉइड मोबाईल लागणारच. पण मंगूच्या घरी तर एकच मोबाईल होता, तो पण जुनाट बटनवाला लहान जिओ फोन. त्यावर फक्त कॉल आणि लहान मोठे मेसेजेस यायचे. आता ऑनलाईन अभ्यास करणे ती तर लांबचीच गोष्ट. मंगूच्या डोळ्यात आशेची चमक आणि मनात धडकी भरली. त्यानं विचारलं, "माय, बाबा, मी कसं शिकणार?" महादू आणि सोनाबाई एकमेकांकडे बघायला लागले. त्यांच्या डोळ्यात काळजी आणि हतबलता दिसत होती. सोनाबाईनं त्याला जवळ घेत म्हणाली, "मंगू, तू फिकीर करू नको, आम्ही काहीतरी करू." पण तिच्या आवाजातली थरथर मंगूच्या कानात गेली नाही. त्या राती मंगू झोपला, पण महादू आणि सोनाबाई रातभर जागेच राहिले. महादू म्हणाला, "सोना, आपल्याकडे तर दोन वक्तच्या जेवणाचे पैसे जेमतेम आहेत. हा मोबाईल कुठनं आणणार?" महादू उदास होता. सोनाबाईनं त्याचा हात धरला आणि म्हणाली, "मंगूचं शिक्षण थांबता काम नाही. आपण काहीतरी वाट काढू." दुसऱ्या दिवशी सकाळी महादू आणि सोनाबाई कामाला गेले. लॉकडाऊनमुळे काम मिळणं पण अवघड झालं होतं, पण त्यांनी ठरवलं की काहीतरी करून मंगूसाठी मोबाईल घ्यायचाच.
दोघांनी मिळून प्रत्येकी 2-2 हजार रुपये असे 4000 रुपये जमा केले. त्यांना वाटलं, कदाचित जुन्यातला मोबाईल तरी मिळेल. ते गावापासून लांब शहरातल्या एका लहानशा बाजारात गेले. दुकानात पाय ठेवताच त्यांना आपली गरिबी जाणवली. चकचकीत मोबाईल्स, मोठाले टीव्ही आणि दुकानदाराच्या तुच्छ बघण्याच्या नजरेनं प्रश्न. "काय पाहिजे?" एका दुकानदारानं विचारलं. महादू लाजत म्हणाला, "पोराच्या अभ्यासासाठी मोबाईल पाहिजे, स्वस्तातला हाय क्या?" दुकानदारानं त्यांना काही जुने मोबाईल्स दाखवली, पण सगळ्याची किंमत 8,000पासून सुरू होती. "दादा, 4000त क्या मिळेल का?" सोनाबाईने हिंमत करून विचारलं. दुकानदारांना मान हलवली नाही म्हणून. दोघांना लाजेनं आणि निराशेनं बाहेर निघाले. रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली बसून सोनाबाईच्या डोळ्यात पाणी आलं. "माधू, आपला मंगू आता शिकणारच नाही का? त्याचं शिक्षण ह्या मोबाईलमुळे अडले." तिचा आवाज कापला. महादूचा चेहरा कठोर झाला, पण त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं आणि म्हणाला, "सोनाबाई, माझी सायकल आहे ना, ती विकूया, काहीतरी पैसे येतील." मंगूनी आईवडिलांना म्हणाला, "माय बाबा, तुम्ही फिकीर करू नका, मी अभ्यास करणारच आणि भरपूर हुशार होणार. अभ्यासानंतर बघा, मी तुम्हाला त्यात सिनेमा दाखवणार. रोज रातचं आपण सगळं मिळून बघत मजा करू." त्याच्या निरागस बोलण्यानं सोनाबाईच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिनं मंगूला जवळ घेत म्हणाली, "हो र मंगू, तू फक्त शिक, आम्ही सगळं बघू." पण ती रात महादू आणि सोनाबाई झोपले नाही. उद्या तरी मोबाईल मिळेल का, हीच काळजी त्यांना खात राहिली. सकाळी लवकर महादू आपली जुना हात सायकल घेऊन निघाला. ती सायकल त्याच्यासाठी फक्त सायकल नव्हती, त्याच्या आयुष्याचा आधार होती. रोज कामाला जायला, मंगूसाठी बाजारातनं काहीतरी आणायला, त्याला शाळेत सोडायला ती सायकलच त्याचा आधार होती. पण मंगूच्या शिक्षणासाठी त्यानं ती विकली. 2000 रुपये मिळाले. आता त्यांच्याकडे 6000 रुपये झाले. पुन्हा ते बाजारात गेले. यावेळी दुसऱ्या दुकानात त्यांनी हिंमत करून विचारलं, "दादा, 6000त मोबाईल मिळेल काय?" दुकानदारानं पुन्हा नाही म्हणलं. निराश होऊन ते बाहेर पडले आणि रस्त्याच्या कडेला बसून सोनाबाई रडा लागली. म्हणणार आली, "अरे माधू, आता काय करायचं? सायकल पण गेली, पैसे पण कमी पडले." महादू तिचा हात धरून म्हणाला, "सोनाबाई, मंगूचं शिक्षण थांबणार नाही, काहीतरी मार्ग निघेल. देवावर विश्वास ठेव, होईल काहीतरी, पण असं येड्यावाडी रडवू नकोस." घरी जाता जाता त्यांना मंगूचे गुरुजी मोरे ह्यांनी सोनाबाईला का रडता म्हणून विचारले. महादू आणि सोनाबाईनं त्यांना सगळी हकीकत सांगितली. मोरे गुरुजींचे डोळे पाणावले. त्यांना पण गरिबीतनं आयुष्य काढलं होतं. त्यांना मंगूच्या शिक्षणाची किंमत माहीत होती. मोरे गुरुजी म्हणाले, मंगूचं शिक्षण कधीच थांबता काम नाही. त्यांनी लगेच खिशातनं 2000 रुपये काढले आणि महादूच्या हातात ठेवले. "जा, मंगूसाठी मोबाईल घ्या, त्याचं स्वप्न जिवंत ठेवा." महादू आणि सोनाबाईच्या डोळ्यात आनंदाचं पाणी आलं. त्यांनी पुन्हा दुकान गाठलं आणि 8000चा सेकंड हँड Android mobile घेतला. घरी येताना महादूच्या हातात मोबाईलची थैली आणि सोनाबाईच्या चेहऱ्यावर समाधान होतं. लांबून हा दोघं घरी परत येताना मंगूला दिसलं. तो जोरजोरात धावत गेला, म्हणाला, "बाबा, घेतला का मना अँड्रॉइड?" महादूनं उशीर न लावता लगेच थैलीतनं मोबाईल काढला आणि मंगूला दाखवला. मंगूच्या डोळ्यात आनंदाचं पाणी आलं. त्यानं मायबापाले घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, "माय बाबा, मी आता लय लय शिकणार, दिवसभर अभ्यास करणार आणि तुम्हाला राती सिनेमा दाखवणार." सोनाबाईनं त्याला जवळ घेत डोळे पुसत म्हणाली, "मंगू, तू फक्त शिक, तुझ्या यशातच आमचं सगळं आहे." महादू मंद हसला. त्याच्या डोळ्यात पण आनंदाचं पाणी होतं. त्यांच्या झोपडीत त्या दिवशी फक्त मोबाईलच नव्हता आला, तर आशेचा एक नवा उजेड पण आला होता. ही कहाणी मंगूच्या शिक्षणासाठी त्याच्या मायबापानं केलेल्या त्यागाची आणि लढ्याची आहे. प्रत्येक मायबाप आपल्या पोरासाठी काय काय करू शकतं, ह्याचं हे हृदयाला भिडणारं उदाहरण आहे. लॉकडाऊनच्या संकटात पण मंगूचं स्वप्न जिवंत राहिलं, कारण त्याच्या मागे त्याच्या मायबापाचा आधार आणि मोरे गुरुजींसारख्या देव माणसांची साथ होती. चला तर मित्रांनो, ही स्टोरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा स्टोरीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.